नमस्कार मित्रांनो, आमदार दादाराव केचे यांनी शुक्रवार तारीख 21ला विधान परिषद सदस्यपदाची शपथ घेतली आणि केंद्रीय गृहमंत्री अमीत शहा यांचा शब्द खरा ठरला. ज्यांना त्यांनी राजकारणात मोठं केलं अशांनीच त्यांच्या उमेदवारीला प्रचंड विरोध केला होता. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे सुद्धा हे विरोधक गेले होते, मात्र त्यांची डाळ गळली नाही. सोमवार दिनांक 17ला त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी ते काय म्हणाले ऐका.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी, JP Nadda आणि अमित शहाजी यांचे मी पहिल्यांदा अभिनंदन करतो, आभार मानतो की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विधान परिषदेची जबाबदारी दिली. 1983-84 पासून भारतीय जनता पार्टीचं मी काम आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये करत आहोत. त्यावेळेस कोणत्याही गावामध्ये 350 गावापैकी एकाही गावामध्ये कोणताही कार्यकर्ता नव्हता. अशा परिस्थितीमध्ये पक्ष संघटन मजबूत करण्याचं काम काल आजपर्यंत मी सतत केलेलं आहे. त्याचीच परिणिती म्हणून आज पक्षांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर एक विश्वास दाखवून विधान परिषदची निवडणूक दिली, निवडणूक म्हणजे या संदर्भात निवडणुकीमध्ये उभं केलेलं आहे. त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो आहे. पक्षाची जबाबदारी ज्या अर्थी माझ्यावर दिलेली आहे, पक्षाचं संघटन मजबूत करण्याचं काम हेही माझे उद्दिष्ट आहे. त्या माध्यमातूनच आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये आता नव्यानं येणाऱ्याच विधान जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो की नगरपालिका असो की नगरपंचायत असो, 100% यश संपादन करण्याची ताकद, सामर्थ्य कार्यकर्त्याच्या माध्यमातून माझ्यामध्ये आहेत. मागील कालखंडामध्ये आर्वी नगरपालिकेमध्ये 23 पैकी 23 नगरसेवक आम्ही निवडून आणलेत. याही वेळेस 23 पैकी 23 नगरसेवक आम्ही निवडून आणू आणि 13 पैकी 10 जिल्हा परिषद सदस्य निवडून आलेत. आर्वी, आष्टी, कारंजा तीनही पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीची एक मुस्त सत्ता होती. तोच कालखंड याही वेळेस आम्ही गाजवू आणि भारतीय जनता पार्टीला चांगलं यश संपादन करून देऊ आणि हेच माझं आश्वासन आहे. आणि पक्षाच्या वरिष्ठांना सांगू इच्छितो का आपण जी मला जबाबदारी दिली आहे त्या जबाबदारीचं एकंदरीत सोनं केल्याशिवाय राहणार नाही आणि पक्षाला मोठी ताकद निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
या निवडणुकीत 5 लोकांना निवडून पाठवायचे होते, मात्र 6 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते.
जय हिंद, जय विदर्भ.
यातील एक अर्ज नामंजूर करण्यात आले. त्यामुळे राष्ट्रवादीचे संजय खोडके, शिवसेनेचे चंद्रकांत रघुवंशी, भाजपाचे संदीप जोशी, संजय केनेकर व दादाराव केचे अविरोध निवडून आले. त्यांना गुरुवार दिनांक 20ला प्रमाणपत्र देण्यात आले, तर शुक्रवार दिनांक 21ला दुपारी 12 वाजता त्यांनी विधान परिषद सदस्यपदाची शपथ घेतली.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय जनता पार्टीचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयालजी उपाध्याय, भारतरत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांना स्मरून मी दादाराव यादवरावजी केचे विधान परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद.
त्यांना मे 2026 पर्यंत म्हणजे 13 महिन्याचा कार्यकाळ मिळणार असला तरी त्यांच्यावर जीवलग प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह असून शनिवार दिनांक 22ला त्यांचे आगमन होणार आहे. हजारो लोकांच्या सहकार्याने त्यांचे स्वागत करण्यात येणार आहे. मित्रांनो, आपल्या परिसरात घडणाऱ्या घटना अथवा दुर्घटना आम्हाला कळवा. शिवाय राजकीय, सामाजिक, धार्मिक आदी घडामोडींची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा. आमच्या Tejovalaya न्यूज चॅनलच्या माध्यमातून योग्य न्याय मिळवून देण्याकरता प्रयत्न केला जाईल. कुणाचीही गय केल्या जाणार नाही. आमच्या Tejovalaya या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय हिंद.